श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे शाखा पंढरपूर. श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन परमपूज्य अण्णा महाराजांना वंदन करून आणि आदरणीय सद्गुरू श्री दादा महाराजांना वंदन करून आणि ताई माऊली आणि रेखा माऊली यांना वंदन करून मी माझे अनुभव दोन शब्दात सांगायचा प्रयत्न करते. ॲक्च्युली मागच्या गुरुवारी मला आरती करायला सांगितलं होतं बाईंनी, पण माझ्या मुलाचं जरा शोल्डर इंजुरी झाली, त्यामुळं पुण्याला दाखवायला गेलो होतो. तर मग त्यामुळे इथं काही आरती करायचा योग नाही आला. मला थोडं हे वाटलं की आपल्याला संधी मिळाली होती सेवेची, तर पण मग तिथे दवाखाना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच गुरुवारच होता, तर माझ्या नणंदेला मी म्हणलं की आपण जाऊया का दर्शनाला. मुलाला घेऊन गेले मी दर्शनाला, त्याचं आता ऑपरेशन आहे एक छोटंसं. तर म्हणलं सद्गुरूंचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद घ्यायसाठी मंदिरात जाऊया. त्याप्रमाणे माझी सर्व फॅमिली, माझे मिस्टर आले होते, सासूबाई, सगळे आम्ही नणंद सगळे मिळून तिथे मठात गेलो. यावेळेस दुसऱ्यांदा परत दर्शनाचा योग आला आणि गेलो तिथे मंदिरात. जोशी काकाने एक लगेचच विचारलं, गायन सेवा करणार का? त्याप्रमाणे मी तिथं गेले की लगेच गायन सेवा झाली माझी. काहीसुद्धा डोक्यात नव्हतं ॲक्च्युली, त्याचा महिना झाला दवाखान्यात चालू होतं, काहीसुद्धा डोक्यात नव्हतं गायनाचं, पण तिथं स्वामींनी करून घेतली माझ्याकडनं सेवा. आणि गुरुवार असल्यामुळं दादा तर अजिबात निवांत नसतात, प्रबोधन असतं, बरेच जण असतात, पण त्यांनी मला तेवढ्यात वेळात वेळ काढूनसुद्धा माझं जे काही त्याला मार्गदर्शन करायचं होतं ऑपरेशनच्या दृष्टीने, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे होते, तर तेवढ्यातल्या तेवढ्यात वेळ काढून दादा माझ्याशी दहा मिनटं बोलले, त्याच्याशी व्यवस्थित त्याचं सगळं त्याला म्हणजे एनर्जी दिली पॉझिटिव्ह की तू काही हो होईल सगळं व्यवस्थित वगैरे. तर मला असं इतकं म्हणजे छान अनुभव आला की इथं सेवा नाही घडली, पण तिथं मेन मंदिरात माझी सेवा स्वामींनी करून घेतली आणि दादांचं खूप छान मार्गदर्शन मिळालं. त्यामुळं मला एकदम इच्छा म्हणजे एकदम स्ट्रॉंग झालं मन की आता मला म्हणजे ऑपरेशन त्याचं व्यवस्थित होईल आणि त्याचं सर्व मार्गी लागेल. तर त्या हा मला अनुभव आला की म्हणजे आरती माझी खंड नाही झाली, तिकडे सेवा घडली गायन सेवा. श्री स्वामी समर्थ.